पहिले तिने हे काम करावं 5 वर्षात आणि मगच उमेदवारी मागाव.
AMRAVATI HUNGAMA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीमध्ये 22 प्रभागासाठी नामांकन अर्ज दाखल करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 12 स्वामी विवेकानंद कॉलनी बेलपुरा या परिसरातून अर्चनाताई गणेशराव तालन यांनी युवा स्वाभिमान पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. चला तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यांची मुलाखत घेऊया आपण. मॅडम, तुम्ही राजकारणात किती वर्षापासून काम करत आहात?
मला 17 वर्ष झाले. 17 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे.
निवडणुकीत उभे राहण्याचे तुमचे मुख्य कारण काय आहे?
निवडणुकीमध्ये उभं राहण्याचं कारण हेच आहे की गेल्या 17 वर्षापासून जे मी काम माझ्या एरियामध्ये करत आहे, माझ्या प्रभागामध्ये करत आहे, हे करत असताना मला कुठेतरी जाणवते की जेव्हा आपण कुठलंही काम करायचं म्हटलं, आपल्या हातामध्ये एखादा विशिष्ट अधिकार असायला पाहिजे की जो अधिकार असताना आपण ताबडतोब ते काम करू शकतो. जसे की नाली साफ करणं आहे, कोणाची लाईट सुरू करणं आहे बंद पडलेले, किंवा कुठलंही काम करत असेल किंवा कोणत्या महिलांसाठी एखादं जर कुठलं काम करायचं असलं, जेव्हा आपण वरच्या लेवलला फोन करतो तर आपलं काम लवकर होत नाही आणि हेच जर आपण एखाद्या पदावर असलं तर ताबडतोब आपलं काम ते केल्या जाते. म्हणून मला असं वाटते की आपण यामध्ये आता यावेळेस मी स्वतःचा निर्णय घेतला की मला उभं राहायचं आहे आणि मला नगरसेवक बनायचं आहे आणि मला लोकांची कामं तातडीने करायची आहे.
या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे असे तुम्हाला वाटते आणि त्या समस्येचे निराकरण तुम्ही कसे कराल?
प्रभागामध्ये तर समस्याच समस्या आहे. समस्येचा जसा महापूर आलेला आहे, पण सगळ्यात महत्त्वाची जर समस्या असेल तर हा जो प्रभाग आहे याच्यामध्ये स्लम एरिया खूप सारा आलेला आहे. आणि जेव्हा मी हा प्रभाग फिरली तेव्हा पाहिलं, जसं बेलपुरा साईड आहे, अशा भागामध्ये अत्यंत गरीब लोक, झोपडपट्टी वस्ती आहे, अशा याच्यात मी घराघरात गेलेली आहे आणि फिरलेली आहे. त्यावेळेस एका छोट्याशा घरामध्ये आई वडील तिथे स्वयंपाक करते, तिथेच TV आहे, तिथेच मुलं अभ्यास करतात. आणि अशा वेळेस खरंच वाईट वाटते की ह्या मुलांना पुढचं काय, त्यांचं भवितव्य काय. आणि म्हणून माझी अशी इच्छा आहे की प्रत्येक या प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी काही काही मुख्य ठिकाणी जर आपण वाचनालयासारखं म्हणजे मुलांना अभ्यासिका आणि मोफतमध्ये जर हे सुरू केलं तर त्या मुलांचा शिक्षणाचा सर्वांगीण विकासही होईल, शिक्षणाच्याही दृष्टीने चांगलं राहील आणि कुठेतरी ही मुलं घडल्या जाईल, स्लम एरियामधील मुलं घडल्या जाईल. ही माझी खूप मोठी एक समजा समस्या मला दूर करायची आहे.
क्रमांक 12 मध्ये जर विचार केला तर मतदानाची एकूण संख्या आहे 29,266. तर त्यामध्ये पुरुषांची संख्या स्त्रियांच्या संख्येपेक्षा कमी आहे, म्हणजे स्त्रियांची संख्या या वार्डमध्ये जास्त आहे. तर तुम्ही स्त्रियांच्या विकासासाठी काय योजना राबवाल?
माझ्यासाठी तर आनंदाची गोष्ट आहे की महिलांची संख्या जास्त आहे, कारण तसंही मी महिलांच्या भवितव्यासाठी, पुढच्या त्यांच्या कार्यासाठी नेहमी काम करत असते. काही करायचं असलं एखाद्या महिलेला तर, जसं की 8 मार्चचा जागतिक महिला दिनचा कार्यक्रम आहे, मी गेल्या 17 वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये घेत आहे. आणि जसं आता हे महिलांची लाडकी बहीण योजना आहे, बऱ्याच महिलांचे पैसे अडकलेले असतात. जेव्हा आपण जातो बऱ्याच ठिकाणी काय होते की स्लम वर्गातल्या महिला काम करतात, धुणं भांडीची कामं करतात किंवा मोठ्या श्रीमंताच्या महिला आपल्या घरात त्यांचं सगळं काही उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होऊ शकतो. पण मधला जो वर्ग आहे महिलांचा, ज्या बाहेर कामाला त्यांना नोकरी नाही म्हणजे नोकरी करायसाठी बाहेर जावं लागते, त्यांना मी जास्तीत जास्त कसा काय रोजगार मिळेल आणि एखादा गृहउद्योग काढून त्या जशा काही जास्तीत जास्त त्यांना कसं काम मिळेल, हे माझी खूप मोठी इच्छा आहे. आणि एवढंच नाही तर महिलांच्या प्रत्येक समस्येचं निराकरण मी करते. महिलांचे मोठे मोठे प्रोग्राम, जसा जागतिक महिला दिन आहे, हा प्रोग्राम पहिले कोणी नाही घ्यायचा, पण गेल्या 17 वर्षापासून मी माझ्या प्रभागामध्ये घेते. खूप मोठ्या प्रमाणात माझा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम असतो. तिथे महिला, गोरगरीब महिलांना काय ज्या समस्या असतील त्याचं निराकरण करणं, ब्रेस्ट कॅन्सर आज आपण पाहतोय घराघरामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट आपल्याला पाहायला मिळतात, महिलांमध्ये आहे. आणि याचं मी मोफत तपासणी आणि एखाद्या महिलाला जर कॅन्सर निघाला तर तिच्यावर मोफत उपचार, हे सगळे कामं मी पहिल्या गेल्या कित्येक वर्षापासून करत आहे आणि प्रत्येक महिलांच्या मनामध्ये मी घर केलेलं आहे. मी असंच हे करण्याचा प्रयत्न नाही करत, मी लोकांमध्ये लोकांच्या मनात बसलेली आहे. त्यामुळे मला हे सगळं.
जसं की महिलांना 50% आरक्षण आहे, तर कोणत्या महिलांनी उमेदवारी घ्यावी असं तुम्हाला वाटते?
खूप चांगला प्रश्न विचारला मॅडम तुम्ही मला, कारण बऱ्याच ठिकाणी काय होते, एखादा व्यक्ती राजकारणामध्ये असतो, ती बाई हाऊसवाईफ असते, त्या बाईला राजकारणाचा वरचा ढ माहीत नसतो. पण आता जसं महिला राखीव झाल्या दोन महिला, तर त्या माणसाला आता उमेदवारी पाहिजे असते, तो बाईच्या नावावरती उमेदवारी मागतो आणि मागत असताना त्या बाईला काहीच माहिती नसते आपला प्रभाग काय आहे, प्रभागामधील लोकसंख्या काय आहे, प्रभागामधील लोकांच्या समस्या काय आहे, प्रभाग कुठून कुठपर्यंत गेलेला आहे. आणि अशी लेडीज जेव्हा निवडून येईल तर मला नाही वाटत कुठलं काम करेल. कारण अशी महिलेची नियुक्ती झाली पाहिजे का ज्या महिलेला सगळं सारासार सगळं ज्ञान असलं पाहिजे, तिला पुरुषाचं पाठबळ असावं, याच्यात माझं दुमत नाही. कुठलाही पुरुष कोणत्याही स्त्रीच्या मागे असल्याशिवाय स्त्री पुढे जाऊ शकत नाही. जसं म्हणते ना, कुठलीही स्त्री पुरुषाच्या मागे असल्याशिवाय पुरुषही पुढे जात नाही. हे दोन्ही रथाचे दोन चाका आहेत, पण मागे असावं कोणत्याही पुरुषाने, पण महिलेला सुद्धा तितकंच तत्पर करावं, तितकंच प्रॉम्प्ट बनवावं का तिनं पुढच्या लोकांच्या समस्येचं निराकरण करणं, तिला सगळी माहिती असणं, ती सगळी महिला लोकांच्या नेहमीसाठी कॉन्टॅक्टमध्ये असणं, लोकांच्या समस्या सोडवणं, पहिले तिने हे काम करावं 5 वर्षात आणि मगच उमेदवारी मागावं असं मला वाटते.
मॅडम, तुम्हाला असं का वाटते की जनता तुम्हालाच निवडून देईल?
मला वाटतच नाही मॅडम, मला विश्वास आहे की जनता मलाच निवडून देईल, कारण गेल्या 17 वर्षापासून मी जनतेच्या सेवेत आहे. एका चांगल्या पक्षाची मी महिला शहर अध्यक्ष आहे, युवा स्वाभिमान पार्टीची, आणि हे सगळं करत असताना मी 17 वर्षापासून लोकांची प्रत्येक समस्या सोडवण्याचं काम करते. ते
चला तर आपण आता छोट्या मॅडमशी चर्चा करूया.
नमस्कार, मी अर्चना नाथ अर्चनाचा उभं राहत आहे, लक्ष दिलं पाहिजे.